नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Amogh Channel आणि क्राईम डायरी. आज आपण पाहणार आहोत तीन CEOs जे त्यांच्या स्कॅन्डल्समुळे सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि ज्यांनी त्यांच्या पदावरही आपली जागा गमावली. पहिला CEO आहे LaurentFreixe, Nestléचा माजी CEO. Laurent Freixe यांनी Nestléमध्ये 40 वर्षे काम केले, पण अखेर त्यांना त्यांच्या अघोषित प्रेमसंबंधामुळे पदावरून हटवण्यात आले. पोल बुलके यांनी सांगितले, Nestléच्या मूल्यांची आणि शासनाची ताकद ही आमच्या कंपनीची पाया आहे. लॉरेंट यांना त्यांच्या सेवेसाठी धन्यवाद. त्यांच्या जागी फिलिप नावरातील नवीन CEO म्हणून आला. बुलके म्हणाले, फिलिपने कठीण परिस्थितीत उत्तम कामगिरी केली आहे. तो संघांना प्रेरित करतो आणि सामूहिक नेतृत्वास प्रोत्साहन देतो. आमची धोरणे बदलणार नाहीत, पण वाढ आणि कार्यक्षमता वाढेल. हा प्रकरण दाखवते की CEO असल्यानंतरही नियम मोडल्यास त्याला जबाबदार धरू शकतात. दुसरा CEO आहे PiotrSzczerek, पोलंडच्या Drogbruk कंपनीचा CEO. US open टेनिसमध्ये प्योट्रेने एका लहान मुलाकडून त्याला दिला गेलेला साईन केलेला कॅप चोरला. त्यांनी माफी मागितली. माझा हेतू कधीही मुलाच्या स्मरणीय वस्तूवर डोकावण्याचा नव्हता. मी माझ्या चुकीची जबाबदारी घेतो. कॅप मुलाला परत पाठवण्यात आली आणि सोशल मीडियावरील खोट्या पोस्ट्स नाकारण्यात आल्या. हा प्रकरण दाखवते की सार्वजनिक ठिकाणी केलेल्या छोटेसे चुकलेले वर्तनही CEOसाठी मोठा धोका ठरू शकते. तिसरा CEO आहे AndyByron, कॉन्टासचे CEO AndyByron. कोल्डप्लेच्या कॉन्सर्टमध्ये किस कॅममध्ये त्यांचा आणि त्यांच्या सहकर्मी क्रिस्टन कॅबॉट यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर दोघांनाही कंपनी सोडावी लागली. हा प्रकार दाखवतो की सोशल मीडियावर काही सेकंदांचे व्हिडिओजही उच्च पदावर असलेल्या लोकांच्या करिअरला ठोकू शकतात. तर मित्रांनो, तीन वेगवेगळे CEOs, तीन वेगवेगळे स्कॅन्डल्स, पण एकच संदेश. CEO असल्यानंतरही सोशल मीडिया आणि लोकांचे लक्ष अनभिज्ञ राहू शकत नाही. एक चुकीचे पाऊल आणि प्रतिष्ठा धोक्यात. LaurentFreixe, PiotrSzczerek आणि AndyByron त्यांच्या कथा आपल्याला शिकवतात की नैतिकता आणि जबाबदारी ही कुठल्याही पदावर असताना खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी Amogh Channelला सबस्क्राईब करायला विसरू नका.